हॅलो आणि नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna che jag आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप हार्दिक स्वागत करत आहे. आज आपण बनवतोय एकदमच चविष्ट, चवदार, गुणकारी आणि आरोग्यासाठी एकदम उत्तम अशी रेसिपी, ती म्हणजेच शेपटाच्या शेंगाची रेसिपी. आणि एकदम बनवायला सोपी आहे, सहज कुणी बनवू शकतं आणि चवीला मात्र एकदम भन्नाट लागते. एकदम गावाकडची रेसिपी आहे. तर जर तुम्हाला संपूर्ण रेसिपी शिकायची असेल तर प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला आपल्याला शेंगा वाफवून घ्यायच्या आहेत, शिजवून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी बघा शेंगांना व्यवस्थित मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्यांची अशी साल काढून घेतलेली आहे. आता यांना काय करूयात, आपण कढईमध्ये शिजायला ठेवूयात. तर त्यामध्ये मी आता पाणी घालते. तर इथे मी कमसे कम पाव किलो शेंगांचा वापर इकडे केलेला आहे. तर शेंगांना आता आपण काय करूयात, व्यवस्थित शिजवून घेऊयात. तर झाकण ठेवूयात यावरती आणि आपल्याला याला काय करायचं आहे, पंधरा ते वीस मिनटं शिजवून घ्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटाच्या नंतर आपल्या शेंगा एकदम मस्त शिजल्या जातील. आणि शेंगाच्या भाजीची अजून रेसिपी आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तर नक्कीच तुम्ही एकदा जाऊन व्हिजिट द्या चॅनलला. तर बघा दहा पंधरा मिनिटाच्या नंतर आपल्या शेंगा एकदम मस्त अशा शिजलेल्या आहेत. तर आता आपण यांना काय करूयात, काढून बाजूला ठेवूयात दुसऱ्या भांड्यामध्ये आणि पुढची तयारी करूयात. तर बघा आता मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी घालते सुका नारळ. तर सुका नारळ मी असा बारीक कापून घेतलेला आहे, जेणेकरून वाटताना हा सोपा जातो. आता याला व्यवस्थित काय करायचं आहे, भाजायचं आहे. तर थोडंसं मी तेल घातलेलं आहे, अर्धा चमचा, आणि यामध्ये मी असं भाजून घेते. हे बघा अशा प्रकारे. तर आपण मसाला बनवून आज ही रेसिपी बनवत आहोत. तर बघा खोबरं आपलं भाजून झालेलं आहे. तर याला आपण आता काढून बाजूला ठेवूयात आणि ही रेसिपी एकदम मस्त लागते. मसाला बनवून सुद्धा तुम्ही सुकंसुद्धा बनवू शकता. तर आता खोबरं आपलं भाजून झालेलं आहे. आता आपण लसूण आणि आलं भाजून घेऊयात. तर लसणाच्या मी इथे दहा ते बारा पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अद्रक एक ते दीड इंच घेतलेला आहे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, मीडियम फ्लेमवरती याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये मी एक्स्ट्रा वगैरे तेल घाल काही घातलेलं नाही आहे, जे आपण सुरुवातीला तेल घातलेलं त्यामध्येच मी भाजून घेते आहे. तर हे बघा अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे ना, व्यवस्थित एक दोन मिनटं मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपला लसूण व्यवस्थित नरम होत नाही आणि लसणाचा कलर बदलत नाही तोपर्यंत आपल्याला असं मीडियम फ्लेमवरती याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. तर आता आपला लसूण आणि आलं व्यवस्थित भाजून झालेलं आहे. तर या स्टेजवरती आपण आता यामध्ये घालणार आहोत कांदा. तर कांदे इथे मी दोन मोठे कांदे बारीक असे कापून घेतलेले आहेत, पातळ पातळ. तर यांना आता आपण काय करूयात, भाजून घेऊयात. आणि आता अगर तुम्हाला वाटलंच तर थोडंसं तेल तुम्ही यामध्ये ॲड ऑन करू शकता.
तर याला काय करायचं, थोडंसं तेल घालून भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे मी याला काय करते, भाजून घ्यायचं आहे तोपर्यंत जोपर्यंत कांदा आपला एकदम नरम होत नाही आणि गोल्डन ब्राऊन होत नाही. तर आपल्याला कांदा थोडासा ब्राऊन करायचा आहे. तर हे बघा अशा प्रकारे याला काय करायचं, व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आणि कांदा आणि लसूण मी एकत्र भाजत आहे. तर सुरुवातीला लसूण आणि आपल्याला अद्रक भाजायचं आहे, मग कांदा त्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. तर बघा कांदा व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता मी कांदा काढून घेतलेला आहे प्लेटमध्ये. तर आता आपण याला वाटून घेऊयात. तर बघा मी मिक्सरचा जार घेतलेला आहे. आता यामध्ये मी घालते खोबरं. सुरुवातीला आपण काय करूयात, खोबरं वाटून घेऊयात, कारण खोबरं वाटायला थोडंसं जड असतं आणि कांदा वगैरे लगेच पटकन वाटला जातो. तर त्यामुळे काय करायचं, सुरुवातीला खोबरं वाटून घ्यायचं आहे. तर मी यामध्ये आता पाणी वगैरे काही घातलेलं नाही आहे. जर तुम्हाला नंतर गरज वाटलीच तर पाणी तुम्ही या, यामध्ये घालू शकता. तर बघा आता खोबरं वाटून झालेलं आहे. आता यामध्ये मी बाकीचे जिन्नस घालते, कांदा आणि लसूण आणि अद्रक. तर हे सुद्धा मी यामध्ये घालून घेते आणि थोडंसं यामध्ये आपल्याला पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. जर गरज वाटलीच तर पाणी घालायचं आहे, अन्यथा नाही घातलं तरीही चालेल. तर मी थोडंसं आता यामध्ये पाणी घालून याला व्यवस्थित बारीक वाटून घेते. जेवढं बारीक तुम्हाला वाटता येईल तेवढं बारीक वाटून घ्या. तर बघा आता आपली पेस्ट एकदम तयार झालेली आहे, वाटण एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे आणि अशाच प्रकारे आपल्याला काय हवं आहे वाटण. तर हे बघा आता आपली तयारी झालेली आहे. चला तर मग फोडणी देऊयात. तर त्यासाठी बघा मी सुरुवातीला कढई ठेवलेली आहे गॅसवरती आणि यामध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं आहे. आता यामध्ये मी घालते मोहरी, त्यानंतर जिरं घालायचं आहे थोडंसं. आता यामध्ये मी घालते कढीपत्त्याची पानं. कढीपत्ता मी थोडासा जास्ती घातलेला आहे आणि चव मस्त येते भाजीची. आता यामध्ये आपण काय करूयात, तयार करून ठेवलेलं वाटण घालून घेऊयात. तर वाटण एकदम मौसूद नरम वाटायचं आहे, म्हणजे काय होईल की खाताना एकदम याची चव मस्त लागेल आणि खोबरं दाताखाली येणार नाही. तर आता वाटण यामध्ये घालून काय करायचं आहे, परतवून घ्यायचं आहे. तर मीडियम फ्लेमवरती याला मी असं दोन ते तीन मिनटं असं परतून घेते. हे बघा अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, याला परतून घ्यायचं आहे. हे बघा तर खोबरं आणि कांदा लसूण आपण जसं भाजून घालतो ना तर याची चव एकदम मस्त येते आणि एकदम उत्तम असं चवीला लागतं. तर अशाच प्रकारे आपण काय करायचं, याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. हे बघा आता यामध्ये आपण घालूया सुके मसाले. तर आता यामध्ये मी घालते अर्धा चमचा गरम मसाला, त्यानंतर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरा मसाला, जिरा पावडर आणि अर्धा चमचा धने पावडर आणि लाल तिखट घालते मी एक चमचा. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्ती करू शकता. आणि सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे बघा मसाले व्यवस्थित परतणं खूप गरजेचं आहे. जेव्हा आपण मसाले चांगले परतून घेणार तर याची चव मस्त येते आणि कोणतीही भाजी किंवा कोणताही पदार्थ एकदम चविष्ट असा बनतो. तर अशाच प्रकारे आपल्याला काय करायचं, याला परतून घ्यायचं आहे. हे बघा, मसाले एकदम मस्त असे आपले परतून झालेले आहेत जवळजवळ आणि मसाल्यांना आता बघा तेल पण सुटायला लागलेलं आहे. या स्टेजवरती आपण ज्या वाफवून ठेवलेल्या शेंगा आहेत त्या घालायच्या आहेत. तर पाणी जे होतं त्यामध्ये ते सुद्धा मी यामध्ये घातलेलं आहे. पाणी वगैरे फेकायचं नाही आहे, ते पाणी आपण यामध्ये ॲड ऑन करायचं आहे आणि याला मिक्स करून घेते मी. आता तुम्हाला ग्रेव्ही केवढी पातळ किंवा जाडी ठेवायची आहे, घट्ट ठेवायची आहे, त्या अकॉर्डिंग तुम्ही पाणी घाला. तर यामध्ये मी अजून थोडंसं पाणी घातलेलं आहे. बघा किती मस्त एकदम सुनेरा कलर आलेला आहे, सुंदर अशी दिसते. तर आता यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ आणि याला काय करूयात आपण शिजू देऊयात एक पाच मिनटं मीडियम फ्लेमवरती, कारण आपल्या शेंगा तर पहिलाच शिजलेल्या आहेत. फक्त आपल्याला काय करायचं आहे, जे आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे तर पाणी आणि मसाले व्यवस्थित मिक्स करून झाले की थोडेसे चांगले शिजून घ्यायचे आहेत, म्हणजे चव चांगली येते. तर झाकण ठेवायचं आणि एक पाच मिनटं मीडियम फ्लेमवरती याला शिजू द्यायचं आहे. पाच मिनटाच्या नंतर बघा आपली एकदम गरमागरम चवदार आणि चविष्ट अशी शेवग्याची भाजी तयार आहे. तर आपण आता याला सर्व करूयात आणि बघा गरमागरम तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता. तर जर तुम्हाला संपूर्ण रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. चला तर मग भेटूयात एका अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कळवा. तोपर्यंत बाय.